नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चहाबरोबर खाण्यासाठी छान असे गव्हाच्या पिठाचे गुलगुले बनवणार आहोत, म्हणजेच गोड भजी बनवणार आहोत. अतिशय सुंदर लागतात ते, लहान मुलांसाठी नाश्त्यासाठी उत्तम हा नाश्त्याचा प्रकार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्ध्या वाटीला थोडा जास्त गूळ घेतलेला आहे. आता तो आपण पातेल्यात काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटीभर आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता हे पाणी घातल्यानंतर आपण गॅसवर गूळ वितळण्यासाठी ठेवणार आहोत. गूळ असा पूर्णपणे छान असा वितळून घ्यायचा आहे. छान उकळी येईपर्यंत गूळ वितळून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल छान अशी आपल्या गुळाच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता गूळ देखील मऊ झालेला असतो. थोडंसं आपण उलटण्याच्या साहाय्याने त्याला छान असं हलवून घेतलं तर तो लगेच वितळला जातो. तुम्ही पाहू शकाल छानपैकी असा गूळ वितळत आलेला आहे. आता गूळ वितळल्यानंतर आपण तो थोडा थंड होण्यासाठी ते पाणी ठेवणार आहोत. थंड झाल्यानंतरच त्याचा वापर करायचा आहे, नाहीतर पिठाच्या गुठळ्या होतात. आता आपण एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पाव चमच्याला थोडासा जास्त असा सोडा घातलेला आहे मी. आता हे छान असं सर्व सामान आपण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर चहा गाळणीच्या साहाय्याने गुळाचं पाणी छान असं चाळून घ्यायचं आहे आणि आता हे छान आपण एकत्र करून घेऊयात. गुळाचं पाणी सर्वच लागणार आहे आणि गरज वाटल्यास अजून आपण साधं पाणी ॲड केलं तरी चालेल, पण गुळाचं हे योग्य प्रमाण आहे. ह्याच्यापेक्षा जास्त गोड पण चांगलं लागत नाही आणि कमी पण नाही. सो प्रमाण हे लक्षात ठेवा. आता साधं पाणी घालून परत आपण छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर त्याच पातेल्याने मी घेतलं आहे, कारण थोडंसं गुळाचा अर्क असतो तो सुद्धा आपण त्यात मिक्स केलेला आहे. आता मस्त छान असं फेटून घ्यायचं आहे हे आणि छान असं सरसरीत पीठ करायचं आहे. जसं आपण भजीसाठी करतो तसं पीठ करायचं आहे आणि गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीत. तुम्ही पाहू शकाल मस्त असलं आपण आपलं असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊयात. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापण्यासाठी. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये हे भजी सोडणार आहोत. मस्त हाताने सोडायचे आहेत, कारण हाताने व्यवस्थित टाकले जातात. तुम्ही पाहू शकाल टाकल्या टाकल्या टम्म फुगून असे वरती आलेले आहेत. मस्त असं योग्य प्रमाणात आपण सर्व साहित्य घेतल्यामुळं ते परफेक्ट असे आपले भजी तयार झाले आहेत. आता ते छान असे चव बाजूने आपण भाजून घ्यायचे आहेत. अगदी टम्म मस्त असे फुगलेले आहेत आणि खूप छान लागतात हे. लहान मुलांसाठी देखील पौष्टिक नाश्ता आहे हा. तर तुम्ही हा नक्की करून बघायचा आहे. आणि छान असे आपण हे आता गुलगुले तळून घेऊयात. आपले गुलगुले तळून होत आहेत तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
आता मस्त हे आपले गुलगुले गोड भजी तयार होत आहेत. आता काही ठिकाणी ह्याला वेगवेगळ्या नावांनी देखील ओळखलं जात असेल. आता आपण हे बारीक गॅसवरच तळून घ्यायचे आहेत, मोठा गॅस अजिबात करायचा नाही आहे, कारण बारीक गॅसवर छान असे तळले जातात आणि मग कर कुरकुरीतही होतात. आता हे तळून झाल्यानंतर आपण थोड्या वेळ जर तसेच ठेवले थंड होण्यासाठी तर छान असे कुरकुरीत लागतात आणि गरम गरम खाल्ले तरी पण खूप छान टेस्टी लागतात. तर आता हे तळून झाले आहेत आपले गोड भजी, आपण हे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि खूप छान टेस्टी लागतात. आता तेल नितळून व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तेल अजिबात राहत नाही ह्याच्यात, खूप छान लागतात, आतनं मस्त असे पोकळ होतात. सो तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघायची आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे गोड भजी देखील दुसऱ्या बॅचमध्ये तळून घ्यायचे आहेत. मस्त हाताने छान भजी हे पडले जातात. तुम्ही पाहू शकाल किती सुंदर असे भजी मस्त टम्म फुगून वर आलेले आहेत. तर अशा प्रकारे हे देखील आपण छान तळून घ्यायचे आहेत. आता हे देखील आपले गोड भजी गुलगुले छानपैकी तळून झाले आहेत. आता हे पण आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. आता हे जसे जसे मी भजी तळेल तशी माझी छोटी मुलं पटापट संपवायच्या मार्गावर असतात, तर त्यामुळे आता मी पटकन फोटो काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर दिसतात आणि खूप छान टेस्टी होतात. गुळातले असल्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्याला. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. खात रहा, खुश रहा, कमेंट करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला भेट देत जावा. Thank you.